धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गडा बांधूनिया दोर, गडा बांधूनिया दोर, गडा बांधूनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. रामकृष्ण हरी माऊली. जनाबाई म्हणतात, पंढरपूरचा विठुराया चोर आहे, कारण तो प्रत्येक भक्ताच्या मनात सहज प्रवेश करतो आणि त्याच्या गळात दोरा बांधून म्हणजे प्रेमाने त्याला आपल्या हृदयामध्ये कैद केलं आहे. अशी भक्ती होती संत जनाबाई यांची आणि त्यांचीच हीच भक्ती त्यांनी आपल्या या अभंगातून व्यक्त केली आहे. या जनाबाईंच्या बद्दल आज आपण सविस्तर जाणून घेतोय. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. भक्तीच्या आकाशात तेजाळणारा एक ध्रुव तारा, त्यांचे नाव आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आदराने घेतले जाते, त्या म्हणजे संत जनाबाई. 13व्या शतकात गंगाखेडच्या भूमीवर जन्माला आलेली ही दासी केवळ नामदेवांच्या आश्रमातील सेविका नव्हती, तर ती विठ्ठलाच्या भक्तीत पूर्णपणे लीन झालेली एक महान कवयित्री होती. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण भक्तीने भरलेला होता आणि त्यांच्या मुखातून स्त्रवलेल्या अभंगांनी मराठी साहित्यात एक नवे दालन उघडले. भक्तीचा अंकुर आणि नामदेवांचा सहवास. गंगाखेडच्या दमा आणि करुंड या मातंग समाजातील आई वडिलांच्या पोटी जन्माला आलेल्या जनाबाईंना लहानपणापासूनच दारिद्र्याचा सामना करावा लागला. नीतीनं त्यांना नामदेवाच्या आश्रमात दासी म्हणून पाठवले, पण हे केवळ एक निमित्त होते. येथेच त्यांच्या भक्तीचा खरा अर्थ उमगला. संत नामदेवांच्या सहवासात त्यांनी केवळ घरकाम केले नाही, तर त्यांच्याकडून भक्ती मार्गाचे अमृतप्राशन केले. नामदेवांच्या सानिध्यात त्यांचे अंतःकरण भक्तिसागराने ओथंबून गेले आणि त्या विठ्ठलाच्या नामात रंगून गेल्या. त्यांच्यासाठी विठ्ठल केवळ देव्हाऱ्यातील मूर्ती नव्हता, तर प्रत्येक क्षणी सोबतीला असणारा एक सखा मायबाप होता. अभंगाची श्रीमंती, जनाबाईंनी अनुभवलेली ही अलौकिक भक्ती त्यांच्या वाणीतून अभंगाच्या रूपात प्रकट झाली. त्यांच्या रचनांमध्ये भक्तीचा ओलावा, प्रेमाची ऊब आणि सामाजिक जाणीवतेचा सूर गुंफलेला दिसतो. दासी जनी म्हणून स्वतःला संबोधतानाही त्यांनी रचलेल्या अभंगामध्ये आत्मविश्वासाची आणि श्रद्धेची परखता होती. त्यांच्या अभंगातून स्त्री मनाचे, तिच्या भावनांचे, तिच्या सुखदुःखांचे अत्यंत हृदयस्पर्शी चित्रण आढळते. त्यांचे शब्द एखाद्या चित्रकाराच्या कुंचल्यातून साकारलेल्या चित्राप्रमाणे स्त्रीच्या अंतरंगाचे दर्शन घडवतात. म्हणूनच त्या मराठी साहित्यातील एक महत्त्वाची स्त्री कवयित्री म्हणून ओळखल्या जातात. विशेषतः त्यांची काकड आरती आजही अनेक मंदिरांमध्ये, घराघरात भक्तिभावाने गायली जाते. पहाटेच्या वेळी विठ्ठलाला जागे करण्याची ही आरती केवळ शब्दसुमनांची रचना नसून जनाबाईंच्या अनमोल भक्तीचे प्रतीक आहे, जे आजही अनेकांच्या मनात श्रद्धेची ज्योत प्रज्वलित करते. जनाबाई केवळ कवयित्री नव्हत्या, तर त्या वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाच्या संत होत्या. त्यांनी समाजातील रूढीवादी विचार, जातीभेद आणि अस्पृश्यतेवर आपल्या अभंगातून सडेतोड टीका केली. त्यांच्या कार्यामुळे समाजातील गरीब आणि वंचित घटकांनाही भक्ती मार्गाचा दरवाजा खुला झाला.
त्यांनी लोकांना शिकवले, भक्तीसाठी कोणताही भेद आडवा येत नाही आणि प्रेम व समता हीच खरी ईश्वर सेवा आहे. त्यांच्या अभंगामुळे लोकांना भक्ती आणि प्रेमाचा मार्ग मिळाला, ज्यामुळे समाजमनात सकारात्मक बदल घडून आले. संत जनाबाईंचे जीवन म्हणजे भक्ती होते. सुंदर संगम. त्यांनी आपल्या साध्या आणि सरळ भाषेतून जी भक्तीची गाथा गायली ती आजही अनेकांना प्रेरणा देत आहे. त्यांच्या काव्याचा सुगंध आजही मराठी साहित्यात दरवळत आहे आणि त्यांची दासी जनी खऱ्या अर्थाने विठ्ठलाची लाडकी भक्त म्हणून आजही अजरामर राहिलेली आहे. अशाच अनेक संतांच्या बद्दल माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.